श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम अठरा ऑक्टोबर भगवंताच्या प्राप्तीची साधने भगवंताने आपण यांच्यामध्ये अभिमानाचा पडदा आहे हा दूर झाला म्हणजे आपल्याला भगवत प्राप्ती झाली हा दूर व्हायला अनेक मार्ग आहेत कर्म मार्ग हटयोग राजयोग वगैरे मार्गांनी हा तितका लवकर दूर होत नाही उलट क्वचित प्रसंगी वाढतो भक्ती मार्ग सोपा आहे भक्ती म्हणजे भगवंताला अभिमान रहित अनन्य शरण जाणे भगवंताचे होऊन राहणे भगवंताशिवाय दुसरे काहीच न दिसणे सर्वत्र भगवत प्रचिती येणे अशी भक्ती प्राप्त होण्याचा मार्ग म्हटला म्हणजे सर्व कर्तृत्व भगवंताकडे देणे सर्व त्याच्या इच्छेने चालले आहे असे मानणे आणि आपली प्रत्येक त्याला समर्पण करणे असे केल्याने आपला अभिमान लवकर नाहीसा होतो हे साधत नसेल तर गुरु आज्ञेत राहणे म्हणजे आपला मान अभिमान शहाणपण हे सर्व गुंडाळून ठेवून गुरु सांगतील तसे सबब न सांगता वागणे हेही साधत नसेल तर संतान जवळ नुसते पडून राहणे त्यांच्या सांगण्याने सहवासाने अभिमान हळूहळू कमी होतो भक्ती दोन प्रकारांनी उत्पन्न करता येते पहिला प्रकार म्हणजे सर्व सोडून लंगोटी लावून भगवंता तुम्हाला भेटशील तेव्हाच मी उठेन अशा निग्रहाने बसणे हा मार्ग कठीण आहे प्रापंचिकाला हात साधणार नाही दुसरा प्रकार म्हणजे सहवासाने भक्ती उत्पन्न करणे भगवंताचे गुणवर्णन वाचणे त्याचेच गुण श्रवण करणे त्याच्या दर्शनास जाणे प्रत्येक प्रत्येक कृत्य कुर्त, भगवंता करता करणे कृत्यात ठेवणे असा अखंड सहवास ठेवावा म्हणजे भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होते विषया केलेली के भगवत भक्ती ही खरी भक्ती होऊ शकत नाही भगवत सेवा निष्काम

त्यांच्याजवळ विषय मागणे म्हणजे रामाजवळ भिक्षेचे फडके मागणे हेच वेडेपणाचे नव्हे का आपण सेवेचे फळ मागून भगवंताला मात्र दूर करतो भगवंताची प्राप्ती हेच आपले जीवनाचे ध्येय ठरवून आपण नेहमी त्याच्या भोवती फिरत असावे भगवंतामध्ये जे मिसळतात ते परत येत नाही हे लक्षात ठेवावे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य भगवंताच्या प्राप्तीच्या आड येणारे नाहीसे भावे म्हणून